नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या आले पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत, ज्यांना आपण वीस ते पंचवीस दिवसा अगोदर एक बिग बुल नावाचं product K P bio organic chemical या कंपनीचं दिलं होतं. अठरा ते वीस दिवस झालेले आहे त्यांना. त्याचा आपण रिझल्ट जाणून घेण्यासाठी या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण किती वर्षापासून अद्रकीची लागवड करता?
अं, दोन तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून आपण अद्रकीची लागवड करता, जेणेकरून म्हणजे तुम्हाला पूर्णपणे किती उत्पन्न होत असतं दरवर्षी?
अं, आपल्याला एका एकरामध्ये एकशे तीस चाळीस क्विंटलपर्यंत जाते.
एकशे तीस चाळीस क्विंटल पर्यंत तुम्ही उत्पादन काढलेलं आहे, म्हणजे तुम्हाला आले म्हणजे अद्रक पिकाचा पूर्णपणे अभ्यास आहे. आज आपण म्हणजे आज चार महिने झालेले आहे तुमच्या प्लॉटला. किती कधीची लागवड आहे आपली?
हो, चार. ती चार जून.
चार जूनची लागवड आहे, म्हणजे जवळपास चार साडेचार महिने आपल्याला झालेले आहे. आज आपल्याला म्हणजे आतापर्यंत तुम्ही एक औषधी वापरलेली आहे. हे आपले डीलर बंधू आहेत, बळीराजा कृषी सेवा केंद्र कासोद यांचं इथं डीलर फॉर्म आहे आणि यांचं स्वतःच आहे. यांना अद्रकीचं बऱ्यापैकी करतात आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळवून देतात. त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बिग बुलवरती मी पहिले पण व्हिडिओ बनवले आपल्या बळीराजा के एस के पेजवरती. तर साहेबांनी एकदा एक शब्द टाकला होता की एकदा तुम्ही वापरून बघा बिग बुल आणि अं, नंतरच परचेस करा शेतकऱ्यांना. तर आम्ही दोन वर्षापासून विकतो. तर मागच्या वर्षी जरा अं, मिरची पिकावरती बरेचशा बऱ्यापैकी रिझल्ट आले त्याचे. त्यानंतर आम्ही अद्रक चालू केली, तर अद्रक पिकाला सुद्धा एकदम भारी रिझल्ट आले. म्हणजे कांडीची साईज होणे, त्याच्यानंतर नवीन फुटवे अं, निघणे, म्हणजे नवीन फुटवे थांबतच नाही, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे बिग बुलचे.
विठ्ठल भाऊ, आपल्याला आपण बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात अद्रकीचं उत्पादन शेतकऱ्यांना काढून देतात, तर यासाठी तुम्ही काही वेगळी टेक्निक वापरता की काय?
वेगवेगळे नाही, सुरुवातीपासून व्यवस्थित मॅनेजमेंट राहतं.
हां,
अं, खतं असतील, फर्टिगेशन काय असतील ती फवारणी. त्याच्यानंतर आपला सगळ्यात जास्त भर असतो माती लावण्यावर. जितकी अद्रकीला माती तितकी ही कांडीवरती लांबते.
म्हणजे अद्रक पिकाला तुमचं म्हणणं आहे की बाबा माती जास्त प्रमाणात लावली तर त्याचं तेवढ्या प्रमाणात कांडीचं प्रमाण जास्त वाढेल समजा.
माती जेवढी तेवढी कांडी लांबल, हां बरोबर. कारण कांडी जर छोटी असली आपण नंतर जे खतं देतो ते तेवढीच फुगते वरती, तेवढं त्याचं म्हणजे ज्यावेळेस ते घडून जातं असं.
तर आज हां बरोबर आहे. आता आपलं तर झालं, शेतकरी बंधूंना आपण विचारून घेऊ त्यांना खरोखरच रिझल्ट आलेला आहे की नाही आलेला आहे. दादा सांगू शकतो.
बिग बुलचा आपल्याला रिझल्ट म्हणजे आपली कांदी पण मस्त झाली आणि फुटवे पण अं, पहिल्यापेक्षा भारी वाढले.
हां, या अगोदर प्लॉट कसा होता तुम्ही त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
अं, या अगोदर आपण पंधरा एक दिवसांनी खांड काढलं होतं, त्यावेळेस खांड साईज पण लहान होती, जाडीला पण लहान होतं.
हम्म.
आता एकदम खांड मस्त झालं.
मस्त झालं. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या प्लॉटवरती आलो येऊन पूर्णपणे बिग बुल या प्रोडक्टबद्दल पूर्णपणे माहिती घेतलेली आहे. याचा रिझल्ट एकदम एक्सलंट आहे, आपल्यालाही काही हरकत नाही आहे वापरायला. त्यानंतर आपल्याला काही जर अडचणी येत असेल तर आपण कधीही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.